नमस्कार. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे जाहीर आभार. आजच्या या माननीय श्री विलास बिरजे यांच्या सेवानिवृत्ती सोहळ्यासाठी आपण सर्वजण वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात, त्यासाठी विलास बिरजे यांच्या परिवाराकडून व आम्ही सर्व त्यांच्या मित्रपरिवाराकडून आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. सेवानिवृत्ती म्हणजे आयुष्याच्या एका सुंदर प्रवासाचा थांबा, जिथे तुम्ही आत्तापर्यंत केलेल्या कठोर परिश्रमाचे फळ मिळते आणि नवीन क्षितिजे खुणावू लागतात. हा तुमच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा आणि आनंददायी टप्पा आहे. यापुढील तुमचे आयुष्य निरोगी, आनंदी आणि समाधानाने भरलेले असो या सदिच्छा देण्यासाठी आपण सर्वजण येथे जमला आहात. खरं तर त्यांच्या सेवानिवृत्ती हा टप्पा आज त्यांनी पूर्ण केला, पण भविष्यात या व्यक्तिमत्वाचे सामाजिक आणि राजकीय पैलू पाहण्यासाठी आम्ही सर्वजण त्यांच्या नेतृत्वाखाली मावळ्यासारखे उभे राहू, हे मात्र निश्चित. असो, आज आम्ही माननीय श्री विलास बिरजे यांच्या जीवन प्रवास पाहू.
माणूसपण काय असते हे बिरजे साहेबांकडून शिकावे. आपुलकीने आणि मायेने एकमेकांच्या सहवासात कसे राहायचे असते आणि त्याही पुढे जाऊन माणुसकीचा धागा बळकट कसा करायचा असतो हेही बिरजे साहेब यांच्याकडूनच शिकले पाहिजे. इतरांना मदतीचा हात पुढे करून एकमेकांसाठी झटण्याचं धारिष्ट्य त्यांच्यामध्ये दिसून येते. कोल्हापूरकर जनतेला तर आपला माणूस समजून तळ हाताच्या फोडाप्रमाणे बिरजे साहेब जपतात आणि लोकांच्या अडीअडचणीला धावून जातात. अशा देवमाणसाचा आज सेवानिवृत्तीचा दिवस. त्यांना उर्वरित आयुष्यासाठी दीर्घायुष्य लाभो अशा देवमाणसाला आमचा सलाम. कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील वाटंगी या छोट्या खेडेगावात विलास बिरजे साहेब यांचा जन्म झाला. तो दिनांक होता 2 जून 1965. विलास बिरजे साहेब यांनी वाटंगी येथे 6वीपर्यंत शिक्षण घेतले. त्यानंतर ते अंबरनाथ येथे वास्तव्यास आले आणि 7वीपासूनचे शिक्षण तिथे घेतले.
महात्मा गांधी विद्यालय येथे 10वीपर्यंत शिक्षण घेतले. विलास बिरजे साहेब 1980-81 मध्ये 10वीमध्ये चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण झाले. 10वीनंतर धरमसी मोरारजी केमिकल कंपनीमध्ये बॉयलर अटेंडंट या अभियांत्रिकी ट्रेडमध्ये 3 वर्ष प्रशिक्षण, त्यानंतर पहिल्याच प्रयत्नात NCTVT परीक्षा देऊन प्रथम श्रेणीमध्ये विलास बिरजे साहेब उत्तीर्ण झाले आणि त्यानंतर त्यांनी नोकरी शोधायला सुरुवात केली. काही महिने डोंबिवली, ठाणे आणि नवी मुंबई येथे सलग 2 ते 2.5 वर्ष विलास बिरजे साहेब यांनी नोकरी केली. 1987 साली भारत सरकारच्या आधिपत्याखाली असलेल्या नवरत्न कंपनी में इंडियन ऑइल कॉर्पोरेशनमध्ये नोकरीची सुरुवात झाली. या कालावधीमध्ये National Association for Indian Oil Employees Union या कामगार संघटनेत 6 वेळा विलास बिरजे साहेब बिनविरोध निवडून आले आणि कामगारांच्या विविध प्रश्नांसाठी वाद घालून त्यांना न्याय मिळवून देण्याचे काम विलास बिरजे साहेब यांनी केले. गेल्या 38 ते 39 वर्षांमध्ये कामगारांच्या संघटनेत काम करून सुद्धा व्यवस्थापनाबरोबर वाटाघाटी करून कामगारांचे प्रश्न विलास बिरजे साहेब यांनी धसास लावले. इंडियन ऑइल लोकाधिकार समितीमध्ये सक्रिय राहून मराठी माणसांच्या न्याय्य हक्कासाठी विविध आंदोलने केली आणि स्थानिकांना रोजगार देऊन हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेतून स्थापन झालेल्या शिवसेना या 4 अक्षरी संघटनेत राहून 80% समाजकारण आणि 20% राजकारण करून मराठी माणसांसाठी व त्यांच्या रोजगारासाठी विलास बिरजे साहेब यांनी मोलाचे प्रयत्न केले. या कालावधीत इंडियन ऑइलच्या विविध आस्थापनांमध्ये सुमारे 100 होतकरू मुलांना रोजगार उपलब्ध करून दिला. विलास बिरजे साहेब यांनी इंडियन ऑइलमध्ये काम करीत असताना स्पर्धात्मक परीक्षा देऊन प्रथम श्रेणी बॉयलर क्षमता प्रमाणपत्र, PWD, wireman, diploma in industrial secretary अशा अभ्यासक्रमाच्या परीक्षा देऊन अगदी चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण होऊन विविध पदांवर काम केले. त्यानंतर 2003 मध्ये विलास बिरजे साहेब यांना कंपनीने ऑपरेशन ऑफिसर म्हणून नियुक्त केले. सदर कालावधीत विलास बिरजे साहेब शिवसेनेत सक्रिय राहून समाजोपयोगी काम करू लागले. त्यामुळे शिवसेनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी त्यांना विश्वासात घेऊन उपविभाग प्रमुख हे मानाचे पद दिले. त्यानंतर शहर समन्वयक म्हणून पदोन्नती दिली. या कालावधीत जेव्हा जेव्हा औद्योगिक विभागात आगीच्या दुर्घटना घडत होत्या तेव्हा तेव्हा आधुनिक उपकरणे घेऊन महापालिकेच्या फायर ब्रिगेड टीमला त्यांची टीम सतत मदत करायची. अशा घटनांमुळे विलास बिरजे साहेब यांना वसई विरार महापालिकेच्या आयुक्तांकडून वेळोवेळी प्रशस्तीपत्र दिले जात होते. स्वच्छ भारत कार्यक्रमाखाली किंवा प्लास्टिक हटाव या मोहिमेंतर्गत सामाजिक कार्यक्रमांमध्ये त्यांनी कर्मचाऱ्यांसोबत भागही घेतला. त्यामुळे स्थानिक नगरसेविका किरणताई चंदवनकर मॅडम यांच्याकडून प्रशस्तीपत्र आणि आभारपत्र देऊन त्यांचा सत्कारही केला.
सदर कालावधीत वसईतील नामांकित वकिलाची मानव विकास व हक्क संघ या संस्थेचा विलास बिरजे साहेब यांनी कायदेविषयक अभ्यासक्रम पूर्ण करून ह्युमन राईट्स या संस्थेचे ते सभासद झाले. या अभ्यासक्रमाचा विलास बिरजे साहेब यांना शासकीय कामात चांगला उपयोग झाला आणि वसईतील विविध कार्यालयांमध्ये जाऊन व्यवस्थापनाचे असलेले प्रश्न, समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. एक्साईज खाते, कामगार सुरक्षा खाते, दिवाणी न्यायालय, पोलीस स्टेशन, तहसीलदार कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय या सर्व कार्यालयांना भेटी देऊन कंपनीची समस्या मांडून त्यांचे निरसन करण्याचा प्रयत्नही विलास बिरजे साहेब यांनी केला. गेल्या 38 ते 39 वर्षांच्या कालावधीमध्ये असंख्य लोकांनी विलास बिरजे साहेब यांना सहकार्य केले. वसई पूर्व पश्चिम विभागात शिवसैनिक आणि पदाधिकारी, विविध पक्षातील लोक, छत्रपती शाहू प्रतिष्ठान कोल्हापूर नालासोपारा वसई विरारचे सदस्य, पदाधिकारी यांनी नेहमीच विलास बिरजे साहेब यांना प्रोत्साहन दिले. सामाजिक संघटनेमध्ये काम करीत असताना तसेच काही हेवेदावे निर्माण होत असताना त्या हेवेदाव्यावर योग्य रीतीने तोडगा काढण्यात प्रयत्नही केला आणि तो बऱ्यापैकी यशस्वी झाला. असे संवेदनशील आणि नेहमीच सरळ मार्गाने वाटचाल करणारे उत्तुंग व्यक्तिमत्व विलास बिरजे साहेब आज सेवानिवृत्त होत आहेत.
त्यांच्या वैयक्तिक जीवनावर बोलायचे झाले तर बिरजे साहेब यांचा विवाह 1993मध्ये गीताताई यांच्याशी झाला आणि बिरजे साहेब यांची ताकद दुप्पट झाली. एकमेकांच्या साथीने जीवनक्रम चालू झाला. त्यात गीताताईही इंडियन नेव्हीमध्ये सेवा देत बिरजे साहेबांच्या पाठी नेहमी उभ्या असतात. आपल्या सर्वांना कल्पना आहे, गृहिणी, नोकरी आणि पत्नी अशी तिहेरी भूमिका पार पाडत त्या साहेबांच्या सोबत त्यांच्या यशात अपयशात नेहमी उभ्या ठाकल्या. त्यामुळे साहेबांच्या प्रत्येक यशामागील परिश्रमात ताईंचा मोठा वाटा असतो. त्यामुळे आजच्या दिवशी आम्ही सर्वजण ताईंचेही अभिनंदन करतो. या दाम्पत्याला पुत्ररत्न झाले ते सुखद वर्ष म्हणजे 1995. साहेबांचे पुत्र म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका निशांत. नक्कीच या परिवारात संस्काराची कुठेही कमी नव्हती व त्यात मूर्तीही मोठी आणि कीर्तीही मोठी असणारे वडील सोबत असल्याने ते निशांतने बॅचलर इन मास मीडिया करून पूर्ण वेळ MBA पूर्ण केले आणि आता सध्या तो हिकव्हिजन या कंपनीत वरिष्ठ पदावर काम करत आहे. आणि याचं श्रेय नेहमी निशांत याने आपल्या वडिलांना दिले. बिरजे साहेब स्वतः मी समाजाचे देणे लागतो ही भावना उराशी ठेवून ज्या कोल्हापूरच्या मातीतून आलो त्यासाठी अहोरात्र मेहनत करून छत्रपती शाहू प्रतिष्ठान कोल्हापूर ही संस्था मुंबई शहर आणि उपनगरात दिमाखात उभी केली आणि मुंबईतील सर्वात मोठा कोल्हापूर महोत्सव भरवून कोल्हापूरकरांच्या माना या शहरात उंचावण्याचे कार्य केले. त्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
कधी कधी समाजकार्य करत असताना काहींनी चिखलफेकी केली, पण कर नाही त्याला डर कशाची, आपण आपले काम करत राहायचे ही प्रेरणा आम्हा सर्वांना त्यांच्याकडून मिळाली. कारण त्यांची समाजसेवा ही पोट भरण्यासाठी कधीही नव्हती आणि यापुढेही नसेल. कारण कर्म चांगले असले की सर्व काही मिळते. म्हणूनच आयजीच्या जीवावर बायजी उदार आणि सासूच्या जीवावर जावई फौजदार ही भूमिका त्यांना कधीच मान्य नाही. त्यामुळे समाजकारण आणि राजकारण यांच्यातला समतोल सांभाळत या महामेरूचा आजतागायतचा प्रवास झाला. पण आता आम्हा सर्वांना खात्री आहे, उर्वरित जीवनात आपल्या परिवाराला आपली जशी गरज आहे तशीच या समाजाला देखील बिरजे साहेब तुमची गरज आहे. त्यामुळे तुम्हाला कोल्हापूरचे नगरसेवक विलास बिरजे ही ओळख आम्हाला द्यायची आहे. म्हणूनच आपण आता पुढील कार्यासाठी सज्ज व्हायला हवे. कारण तुम्ही रिटायर झालात म्हणजे वय झाले असे समजू नये, कारण तुमचे विचार आणि सर्वांच्या प्रती असलेलं प्रेम हे आजही तरुण आहे. म्हणून आम्ही सर्व मित्रपरिवार आपल्या भावी राजकीय वाटचालीसाठी आपल्यासोबत मावळ्यासारखे उभे राहू असं आपल्याला आश्वासित करतो. सेवानिवृत्ती ही आयुष्याची अशी अवस्था आहे जिथे काम संपते आणि जीवन खऱ्या अर्थाने सुरू होते. निवृत्ती म्हणजे कामातून सुट्टी नव्हे, तर आयुष्य जगण्यासाठी आपल्यातील छंद जोपासण्यासाठी मिळालेला वेळ होय. बिरजे साहेब, आता तुम्ही तुमच्या वेळेचे स्वतःच मालक आहात. तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करा, नवीन छंद जोपासा आणि प्रत्येक क्षण भरभरून जगा. कारण सेवानिवृत्ती ही आयुष्याची अशी अवस्था आहे जिथे काम संपते आणि जीवन खऱ्या अर्थाने सुरू होते. तुमच्या निस्वार्थ सेवेबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आता तुमच्यासाठी आराम, आनंद आणि उत्साहाने भरलेला काळ सुरू होत आहे. तुम्हाला ही तुमची सेवानिवृत्ती आनंददायी आणि अविस्मरणीय असो. तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
कारण माझं आयुष्य, माझं प्रेम, माझे सर्वस्व म्हणजे माझे पती श्रीमान विलास बिरजे साहेब आज सेवानिवृत्त होत आहे. आजच्या या कार्यक्रमात आपण वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात म्हणून त्यांच्याकडून मी आभार मानते. खरं सांगायचं तर त्यांच्या या प्रवासात मी नेहमीच त्यांची सोबती म्हणून उभी राहिली. त्यांच्या कष्टाबद्दल, निष्ठा, सचोटी आणि त्यांच्या अथक परिश्रमाची मी नेहमीच साक्षीदार राहिली. त्यांनी आपल्या कामावर किती प्रेम केले हे मी जवळून पाहिले आहे. या प्रवासात आपल्याला अनेक चढ उतार आले. काही वेळा खूप आनंद झाला तर काही वेळा अडचणीही आल्या, पण माझ्या साहेबांनी नेहमीच धीर धरला आणि मला आधारही दिला.
त्यांची सकारात्मकता आणि त्यांचे कामावरील विश्वास पाहून मला नेहमीच प्रेरणा मिळाली. मी इंडियन नेव्हीमध्ये काम करत असताना खंबीरपणे साहेब माझ्यासाठी उभे राहिले. आता त्यांची सेवानिवृत्ती होत असली तरी ते घरी शांत बसणार नाही, कारण अखंड कोल्हापूरकर आणि शिवसेना या पक्षातील वरिष्ठ आणि पदाधिकारी यांना आता ते आपले झाले असे वाटणे स्वाभाविक आहे. आज मी त्यांना सांगू इच्छिते की तुम्ही जे काही केले ते अप्रतिम होते. तुम्ही एक उत्कृष्ट कर्मचारी, एक समर्पित सहकारी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे एक चांगले पती आणि वडील आहात. तुमच्या या नवीन प्रवासासाठी, सेवानिवृत्तीच्या नंतरच्या आयुष्यासाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद, धन्यवाद.
माझे मित्रमंडळी, माझे कोल्हापूर बांधव, त्याचप्रमाणे माझे नातेवाईक, माझे सहकारी मित्र, त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी मला इथे शुभेच्छा देण्यासाठी इकडे वेळात वेळ काढून इथे हजर राहिले. सर्वांना धन्यवाद. कोणाची गैरसोय झाली असेल किंवा व्यक्तीच्या आम्हाला प्रत्येकाकडे लक्ष देता आलं नाही, त्याच्यासाठी मी तुमची माफी मागतो आणि दिलगिरी व्यक्त करतो. याच्या पुढे असेच तुमचे प्रेम लाभो हीच सदिच्छा. धन्यवाद.